अकोल्यात महानगरपालिकेच्या पाणी कराच्या नावाखाली एक खळबळजनक ऑनलाईन फसवणुकीचा प्रकार समोर आला आहे. रत्नकला भगत नावाच्या महिलेला केवळ दहा रुपये भरण्याचा मेसेज आला आणि त्यानंतर तिच्या बँक खात्यातून तब्बल एक लाख सात हजार रुपये गायब झाले. Akola महानगरपालिकेच्या लोगो असलेला मेसेज रत्नकला भगत यांच्या मोबाईलवर आला होता. मेसेजमध्ये लिहिले होते की पाणी कर भरावा, अन्यथा सेवा बंद होईल. विश्वासाने त्यांनी दहा रुपये ऑनलाईन भरले, पण तेवढ्यात त्यांचे बँक खाते हॅक झाले आणि संपूर्ण रक्कम गायब झाली. या घटनेची नोंद खदान पोलीस ठाण्यात तसेच सायबर गुन्हे विभागाकडे करण्यात आली असून गेल्या काही दिवसात अशा प्रकारची ही चौथी घटना आहे. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून पोलिसांनी लोकांना इशारा दिला आहे की कोणत्याही संशयास्पद लिंकवर क्लिक करू नका आणि पेमेंटसाठी नेहमी अधिकृत वेबसाईटचा वापर करा. News Xpress साठी नौशाद पटेल यांची बातमी.
मला तीन दिवसापूर्वी व्हॉट्सअप मेसेज आलेला होता. तो मेसेज महानगरपालिकेचा लोगो असल्यामुळे मी ते ओपन केला. त्याच्यावर एक नंबर दिलेला होता, देवेंद्र जोशी म्हणून, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा म्हणून. मी तो कॉन्टॅक्ट केला तर त्यांनी म्हटले की अं, तुमचं त्याच्यावर लिहिलेलंच होतं की पाईपलाईन कट करण्यात येईल तुमचं ला- पाणी बिल थकीत असल्यामुळं. मग अं, त्यांना बोलल्यानंतर ते म्हटले की अं, मॅडम, तुम्ही अं, पाई पाण्याचं बिल भरा, त्याच्यासाठी तुम्ही दहा रुपये अं, पाठवा. मी म्हटलं की माझ्याकडे बिल नाही आहे, तुम्ही बिल काढून देतात का? तर म्हटले हो, मी बिल पाठवतो, तर तुम्ही पहिले ही पीडीएफ ओपन करा. मी पीडीएफ ओपन केली, त्याच्यावर इन्फॉर्मेशन टाका म्हणून बोलले की तुमचं नाव, मोबाईल नंबर वगैरे टाका. मी ते टाकल्यानंतर ते म्हटले की काही नेट बँकिंग काही असं यूज करता का? तर मी म्हटलं मी ते यूज करते, पण मला एवढं त्याच्यात काही इन्फॉर्मेशन देता येत नाही. माझे मिस्टर सर्व काम करतात, त्याच्यामुळे मी काही सांगितलं नव्हतं. तरी पण त्यांनी ते अं, असंच बोलता बोलता त्यांनी माझ्या याच्या मोबाईलचा सर्व डाटा हॅक केला की काय एवढं कळलं नाही मला. पण त्याच्यात सर्व त्याची इन्फॉर्मेशन दिल्यामुळे माझे पूर्ण एक लाख सात हजार रुपये कट झाले. त्याचे ओटीपी वगैरे आले तर ते ऑटोमॅटिकली तिकडंच कट झाले.
तक्रार दाखल केली का तुम्ही?
सायबर पोलीसला तक्रार केलेली आहे. आमचं म्हणजे कसं आहे, आमचे पैसे वापस आले पाहिजे बाबा तेवढं.
असे प्रकरण आणखी कोणावर झालं आहे का?
असे प्रकरण आम्ही जेव्हा तिथे गेलो तेव्हा तीन लोकांची तक्रार ऑलरेडी नोंदलेली होती की ह्याच नंबरवरून फ्रॉड झालेला आहे आणि अं, हा तुमचा चौथा नंबर आहे. तर अं, त्यांनी मग म्हटले की ठीक आहे, आम्ही नोंद करून घेतो, बाकीचं नंतर करू.
तुमचं नाव?
माझं नाव रत्नकला भगत.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.